दोन साईडला नदी आहे आणि मध्येच आजूबाजूला दोन मठ आहेत. ते भक्तनिवास म्हणता येईल. खूप मोठं आहे, प्रशस्त असं आहे. किती उंचावर आहे आपण ना. तिथे समाधी मंदिर आणि मठ पुढे आला बघा किती, आणि आम्ही कुठे उंचावरती आलो. इथं पूर्ण चढण चढून आलो आपण इकडे. हा पूर्ण चढण आहे वरती, परत चढून राईट वरून आपलं जायचं आहे. एवढा जवळ हे नाही. चला पूर्ण जमलात नाही ना. छान, म्हणजे खालपर्यंत रोड होता, चढून होतं, पण इथे खूप छान पायऱ्या गेल्यात. मी गुहेत चाललो आहे. इथं महाराज तपश्चर्या करायचे. किती अंतर आहे बघा.
मित्रांनो, व्हिडिओ चालू करूया. खोपोली स्टेशनला उतरून रिक्षा करून आम्ही मठाच्या बाहेर पोहोचलो. निसर्गरम्य सजलेलं हे गगनगिरी महाराजांचं प्रसिद्ध असं मठ आहे. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अत्यंत शांततेचं ठिकाण, असं एक भक्तिमय वातावरण आणि आजूबाजूला निसर्ग असणारे एकमेव असं एक इथे मठ आहे, गगनगिरी महाराजांचं मठ. त्या ठिकाणी आलो आहे मित्रांनो. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण
तिथं नाव
महाप्रसादासाठी कुपनसुद्धा घ्यावं लागतं. आणि कुपन तुम्ही सुरुवातीलाच घ्या, की त्या ठिकाणी कुपन भेटतं. आणि कुपन घेतलात ना की नंतर दर्शन घ्या, तुम्ही गोव्यामध्ये जाऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही द एक वाजता जेवण भेटतं, तुम्ही एक वाजेपर्यंत असाल तर जेवण करून निघू शकता. आणि खूप छान वातावरण इकडे, नक्की विजिट द्या. आता मी मेन गाभाऱ्यात एंट्री गेटला आलो आहे आणि स्टार्टिंगला तिकडे एंट्रीला तुम्हाला चप्पल वगैरे ठेवण्यासाठी स्टँड असतो, एक रुपये घेतात जोडीचे. आणि नंतर हा तिथला एंट्रीचा प्रवेशद्वाराच्या इथला हा परिसर आहे, आवश्यकता
ही जाईल त्याच्यानंतर तिथं लगेच गाडी प्रसाद घेऊया तर प्रसाद.
ट्रेन मस्त फोटो काढून घेतला एक.
काय परत तिथे काय मोबाईल वापरून बंद.
तर बघा ना, असं नदीच्या काठी एकदा आहे ना,
नाही, तो काय गेलाय काय?
मित्रांनो, मठाच्या परिसरामध्ये इथं मोबाईल किंवा कॅमेरा अलाउड नाही, तरी मी छोटे छोटे काही ना व्हिडिओ काढत जातोय. बाजूला तर गार्डन आहे इकडे. म्हणजे इथे समाधी मठ, सभागृह आणि ध्यानस्थ मठ असं खूप ठिकाणी असे दोन तीन असे इथे जागा आहेत फिरण्यासारख्या. आणि पुढे एक गुफासुद्धा आहे. हां, आता बघा पूर्ण निसर्ग आहे इकडे, झाडं. आता तिकडे म्हणजे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये फक्त समाधी मठ नाही, आजूबाजूला म्हणजे अभिषेकसाठी वेगळा हे दिलं आहे, म्हणजे मठ आहे बरोबर ना, मंदिर. आणि नदीकाठी बसलं, तुम्ही आता बघितलं असेल या मागच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे हे काय कोणतं मंदिर आहे?
काय मंदिर नाही,
पण जबरदस्त आहे बघा ना, कॉटेज. हा तेच वसतिगृह टाईप, खतरनाक यार.
Gagangiri Maharaj.
पण आजूबाजूला पूर्ण गार्डन आहे इकडे, हिरवळ आहे पूर्ण. तर आम्ही मध्ये तर दिवाळी पाटला जी माझ्यावर होते ती जी ती सुद्धा आहे, तिचे पप्पा आहेत. नवीन मेंबर आता ॲड झालेत आमचे आयनकर बंधू.
हे का?
बघा पाटी जरा पार्थ पार्थ तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल दिवाळी पाटच्या, जसं आम्ही सगळे इथं आलो आहे.
हा,
तर मठामधला समाधी मठाला दर्शन झालं आहे. तर आता इथे महाराजांचा रथ आहे, इथे पाहू शकतो तुम्ही. आणि इकडे एक ध्यानस्थ मूर्ती आहे.
नाव पण टाक.
खाली बघ, खाली बघ.
काय म्हणजे वरती आता म शंकराचं मंदिर आणि
शंकराचं मंदिर आहे. हा, ते काय बोलतात पिंड गुफा.
गुफा, गुफा आहे का?
हा,
हां गुफा आहे. तर आता आपण समाधी मठातून बाहेर पडल्यानंतर वरती इथं गुफे साईडला चाललो आहे. वरती डोंगरामध्ये जिथे महाराज तपश्चर्या करायची किंवा बसायचे अंधारामध्ये पूर्ण तिथे जंगल आहे तिकडे. तर
इकडे बघा, म्हैस गाडव आलेले आहे.
गाढव नाही ती गाय आहे.
गाय आहे, गाय गवत
झाड बघ एवढा या, खरंच यार. आत बाहेरच्या रोडला वाटल्यानुसार आतमध्ये एवढा निसर्ग असेल ना, म्हणजे एवढं हिरवळ आणि गार्डन विर्डन आणि चिकूची झाडं पण येतात तेव्हा.
गि गिरवट पण आहे आणि गाय पण आहे. काय
हेलिकॉप्टर उतरण्यासाठी जागा इथे सगळे येतात ना आमदार खासदार पॉलिटिशियन.
त्या अरे इथं
तर वरती डोंगरात आपल्याला जायचं आहे. बापरे, हे लहान लहान पोरं काय म्हणतात डिसिजन कसं होतं वरती.
बॅट बॉल आहे ना.
बाजूला निसर्ग बघ असला आहे. इथे महादेवाचं मंदिर आहे आणि याच्यावरती गुफा आहे. थांब जरा.
मोबाईल असतात दंगडाचा.
इथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती हा जो रस्ता जातो इथून आपल्याला हा जो रोड पूर्ण तो गुफेकडे रोड जातो, तिथे महाराज तपश्चर्या करायचे.
जायचं का मंदिरात?
तर अशा प्रकारे
दमत बघ.
आठ ते पाच टायमिंग दिलं आहे. पण पावसाळ्यामध्ये इथे खूप हे असेल हा म्हणजे पावसाळ्यामध्ये बोललो हा पूर्ण चढण्यावरती परत चढून राईट वरून आपलं जायचं आहे, एवढा हे नाही.
जागा सगळेच काढून येतो.
चला पूर्ण जमलाच नाही ना डिसिजन. पुन्हा प्रॉपर मठाच्या इथे पोचलो आपण गुहेमध्ये. खूप छान म्हणजे खालपर्यंत रोड होता चढून होता, पण इथे खूप छान पायऱ्या गेल्यात वरती जाण्यासाठी. पाच मिनिटाच्या अंतरावरती गुहा दिसेल तुम्हाला गुहेमध्ये.
गुहेत चाललो आहे. इथं महाराज तपश्चर्या करायचे. किती अंतर आहे बघा, किती उंचावर आहे आपण ना. तिथे समाधी मंदिर आणि मठ पुढे आला बघा किती ना. आम्ही कुठे उंचावरती आलो. इथं पूर्ण चढून चढून आलो आपण इकडे.
हे पळवा. तुझा हात काय माझा हात बसा हात काय पा तिकडे झाला.
येत नव्हतं येत नव्हतं करता आम्ही फायनली गुहेमध्ये दर्शन घेऊन खाली उतरतोय आता. आणि आता सोसायटीमध्ये जाऊ डायरेक्ट समाधी मंदिराकडे. दर्शन झाल्यानंतर गुफ गुहेतून लाईन बघ किती लागले खाली. ते पण आम्हाला असं मस्तपैकी चालायला हे टाकले, गोंडपाड म्हणता येईल त्याला. ते खड्या भरपूर आहेत ना रोडला. मित्रांनो इथे मठामध्ये अजून एक असं एक जागा आहे तिथे, म्हणजे बघा ना गोशाला इथे गाई गुरं. स्वच्छता बघा ना खाली, स्वच्छता बघा ना. मोठं आहे गोशालेचं हे भाग, म्हणजे पूर्ण मोठं आहे. इथपर्यंत आहे, दाखवतो तुम्हाला. इकडून सुरुवात होते अशी. ते बघा ही एक गाय आले समोर, अशी बघते बघा माझ्याकडे रागात.
चल ठेव.
मठाच्या परिसरात एवढी गोशाला मोठी असेल असं वाटलं नव्हतं मला. तर आत्ता आम्ही चाललो आहे मठा साईडला, म्हणजे समाधी साईडला. मी जेव्हा गुहेतून खाली येतो तेव्हा इथे आयुर्वेदिक गगनगिरी मसाज सेंटरसुद्धा आहे. म्हणजे आतमध्ये मला वाटतं तर चालू आहे का माहीत नाही. ते समाधी साईडला जातो रोडच्या आधीच. जी इमारत बघता तुम्ही, हे मला वाटतं वसतिगृह आहे, म्हणजे भक्तनिवास म्हणता येईल. खूप मोठं आहे, प्रशस्त असं आहे, जे समाधीच्या बरोबरच बाजूलाच आहे.
मग असेल तुला.
हे पहा समाधी मठ आणि आजूबाजूचे सभागृह किंवा जे ध्यानस्थ बसण्यासाठी जे मठ असतात ते आहेत. हे खोपोलीचं गगनगिरी महाराजांचं मठ आहे. समोर गार्डन बघा ना किती छान आहे. वातावरण इतकं मस्त असतं ना. आता इमारतीला जे कलर, म्हणजे मठामधले जे इमारत आहे आजूबाजूला, तिथे कलर मला खूप छान वाटला. परिसरच खूप भारी आहे. इथे नक्की तुम्ही या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तीर्थक्षेत्र आहे खोपोलीमधलं.
दोन साईडला नदी आहे आणि मध्येच आजूबाजूला दोन मठ आहेत. जया कसं वाटतं नदी बघ ना, नदीच्या बाजूला नदीच्या बाजूला मंदिर आहे, कसं वाटतं? आणि वांद्रं सुद्धा आहे तिथे बघा,
माकड बघ, ते बघा माकड आलेले आहेत.
वांद्रं बघ ना कसं, माकड बघ. हां
ते बघ इथं पण आहे, इकडं पण आहे.
हां,
तो बघ एक पाणी पितो.
खूप छान वातावरण. ज्यावेळी मी दहा बारा वर्षापूर्वी आलो होतो ना, तर इथे आम्हाला प्रसाद देऊन इथे आम्ही नदी स्वतःच आम्ही ताटं वगैरे धुतलेली. त्यावेळी नदीला पाणी खूप होतं, कदाचित आम्ही तेव्हा पावसाळ्याला आलो असं. असं मठ आहे गगनगिरी महाराजांचं. नदीचं पात्रही बाजूला आहे, पाहू शकता तुम्ही.
दत्ताचा अवतार गगनगिरी दत्ताचा अवतार. जय जय गगनगिरी नाथा, जय जय गगनगिरी महाराज, जय जय.
पाठी महाराजांची इथं अभिषेक चालू आहे. आता आमचं पूर्ण दर्शन झालं तर आम्ही आता निघतो इकडून मित्रांनो. नक्की जे कसं वाटलं तुला देवदर्शन?
हा मस्त वाटला.
कसं दर्शन घेतलं? चांगलं झालं ना? लोकांना यायला सांग इकडे, बोल या दर्शनाला, बोल बोल इकडे नक्की दर्शनाला या असं बोल.
हा
लास्ट लास्ट मित्रांनो, तुम्ही जर गगनगिरी महाराजांच्या मठात पोचाल तर स्टेशनला उतरून सेंट्रल लाईनच्या, म्हणजे तुम्ही विटीवरून सी एस टीवरून ठाण्यावरून येत असाल तर सेंट्रल लाईनवरून खोपोली स्टेशन रेल्वे स्टेशन आहेच तुम्हाला. खोपोलीला उतरून तुम्हाला ईस्टला खूप साऱ्या रिक्षा भेटतील. त्या वीस रुपयात तुम्हाला गगनगिरी महाराजांच्या मठाच्या जवळ घेऊन येतील, जवळ आहे स्टेशनपासून. आणि इथे दर्शन खूप शांत आणि छान होतं. सकाळी लवकर या, जेणेकरून एक स सकाळी सात ते आठच्या दरम्यान तुम्ही इथं पोहोचला किंवा दहा वाजता जरी पोहोचला तरी दर्शन आरामशी होतो. तर मठातून बाहेर पडून आम्ही थोडा नाश्ता करतो आणि पूर्ण लाईनला तुम्हाला वडापाव, भेल आणि आईस्क्रीम, थंडा, ओला सगळं भेटतं. हे बघा, हे ओला खाते. आता पारचं वडापावची ऑर्डर येते. हे आमचे जाणती माणसं इथे होते ना, सगळं इकडचं माहीत होतं या दोघांना, त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर प्रवास केला आजचा.
तुम्ही पण या, मजा करा.
मित्रांनो नक्की इथे म्हणजे गावचा फील येतो एकदम ना, नदी बिदी बाजूला. तर आम्ही जाणार स्टेशनला.
एकदम लोक.
म्हणून असा होता आमचा हा गगनगिरी महाराजांच्या मठातला खोपोलीमधला व्हिडिओ. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचं मी आभार मानतो. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि असे असंख्य व्हिडिओ येतील, तुम्ही नेहमी बघत राहा माझे. धन्यवाद.